ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. पश्चिम बंगालमध्ये मालगाडीने कंचनजंगा एक्सप्रेसला धडक दिल्याने रेल्वेचा मोठा अपघात झाला आहे. या अपघातात पंधरा जणांचा मृत्यू झाला असून साठ जण जखमी असल्याची माहिती आहे. आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास न्यू जलपाईगुडी येथे ही घटना घडली. दरम्यान मालगाडीने धडक दिल्यानंतर कंचनजंगा एक्सप्रेसचे दोन डबे रुळावरून घसरले होते. ही मालगाडी अगरतलावरून सियालदाह येथे जात होती. यावेळी या मालगाडीने न्यू जलपाईगुडी येथे रुळावर उभ्या असलेल्या कंचनजंगा एक्सप्रेसला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की यावेळी कंचनजंगा एक्सप्रेसचे दोन डबे थेट रुळावरून खाली घसरले. दरम्यान या अपघातात आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाला असून साठ जण जखमी असल्याची माहिती आहे. तसेच या ठिकाणी रेस्क्यू टीम दाखल झाली असून बचाव कार्य सुरू झाले आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यांनी मृतकांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची आर्थिक मदत देणार असल्याचे जाहीर केले. तसेच जे लोक गंभीर जखमी आहेत त्यांना अडीच लाख, तर जे किरकोळ जखमी आहेत त्यांना पन्नास हजार मदत देणार असल्याचे त्यांनी सांगितले.